मित्रांनो, अ, तुम्ही पाहताय Sangramला
एका निकट जरा.
गट पास करून आलेला आहे. अ, दादा, आपलं नाव कसं?
Babalu Jagdale, Shirwade.
Babalu Jagdale. अ, काय सांगाल, आज गट पास करून आलेला आहे नंदी?
हो, आज गटपास कोणाला चांगल्या मैदान आहे, तर मोठ्या मैदानात गटपास झाला आहे.
अ, तुम्ही पाहताय मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद अ, Sangram गट पास करून आलेला आहे Jayant Kesari मैदानात. अ, दादा, पैरा कुणाबरोबर होता आज?
रायफल होता एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी.
अ, तुम्ही पाहताय रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी बरोबर याचा पैरा होता. कसा पैरा झाला, का- कसं नियोजन होतं आजचं?
नियोजन केलं होतं भैयानं, नियोजन आपलं चांगलं केलं होतं त्यांनी.
चांगलं केलं होतं. अ, किती वर्ष झालं आपल्या दावणीला या नंदी?
त्याला आता तीन वर्ष झाली आपल्या.
तीन वर्ष झाली दावणीला नंदी आहे.
हो,
अ, कुठून घेतला की घरचाच आहे?
नाही घेतला होत्या शिरंब्यातून.
शिरंब्यातून घेतला होता. नक्कीच तुम्ही पाहताय तीन वर्ष झालं दावणीला आहे. अ, घरी कशा प्रकारे वातावरण आहे किंवा कशी निगा राखली जाते नंदीची तुमच्या?
घरी निघा निघा चांगली लाख राखली जाते.
चांगली राखली. रेग्युलर खाद्य असतं वैरण की अ, सरकी पेंड वगैरे असं सेपरेट काय तुम्ही लावलेलं आहे?
हो, नाही सरकी वगैरे काय नाही, रेग्युलर पेंट आहे.
रेग्युलर पेंड आहे.
हो,
नक्कीच तुम्ही पाहताय. अ, याच्याबरोबर आणखी कोणते नंदी होते तुमच्या दावणीला?
नाही हो, बैलाच आहे. ह्याच्या अगोदर एक होता आमचा राजा म्हणून कोण होता.
राजा म्हणून होता. अ, काय सांगाल राजाबद्दल, काय सांगाल?
त्यानं शिकवला ह्याला.
म्हणजे अ, त्याच्या छत्रखाली छायाखाली याचं ट्रेनिंग झालेलं आहे.
हो हो, ते
नक्कीच तुम्ही पाहताय Sangram याला एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल बरोबर पळालेला आहे आणि गट आणि पास झालेला आहे. अ, दादा, आणखी काय सांगाल, अ, घरचं वातावरण कसं आहे नंदीबद्दल?
घरचं वातावरण काय, घरातले ते नाही कोणाला काय मारत वगैरे काय. घरातले आई वडीलच जास्त सेवा करते त्याची,
नक्की नक्कीच अ,
लक्ष काय देखील.
नक्कीच. अ, कितवं मैदान आहे याचं?
हो, त्याची मैदान भरपूर झाली ते आत्ता तो सलग जाईल त्या मैदानात गुलाब आहे.
गुलालात आहे, कंटिन्यू गुलालात आहे.
हो, तांदूळवाडीला हे महाराष्ट्र केसरी नंबर मैदानाला एक नंबर केला होता.
नक्की. महाराष्ट्र केसरीला एक नंबर केला होता. तुम्ही पाहताय महाराष्ट्र केसरी सुद्धा आहे Sangram. अ, दादा, आणखी काय सांगाल, अ, सहकाऱ्यांच्या बद्दल काय सांगाल?
काय नाही, सगळे सहकार्य ती वेळ काढते ती बैल पण त्यातली काय मारत नाही वगैरे काय सगळ्या छान.
नक्की नक्कीच, कारण अ, कुठल्याही मैदानाला जायचं म्हटलं तर सहकाऱ्यांचं सहकार्याशिवाय ते जमत नाही.
हो हो, सहकार्याशिवाय काय चालत नाही. आणि धडपड आहे पोरांची. आणि जो आमचा घरी बसून जे छायाचित्रकान करतो तो नाना जगदाळे.
अच्छा
हो, तो आपलं सगळं काय असेल ते व्हिडिओ बिडिओ सगळं बनवतो फोनात,
अच्छा, नक्की नक्कीच
त्यामुळं ब बैल आपला आज उजेडात गेला त्याच्यामुळं.
नक्की नक्कीच. तुम्ही पाहताय. अ, दादा, आणखी काय सांगाल, अ, नंदीच्या बद्दल काय सांगाल?
काय ना, तो असं गटाला वगैरे गेला खाली जाऊन शिन व्हायचं, चार पायावर नाचायला की तो लावतोच, गट असो सेमी असो फायनल असो, त्याचे वैशिष्ट्य येतोच.
म्हणजे गुलालात येतोच तो. नक्कीच तुम्ही पाहताय Sangramला.
हां,
अ, दादा, अ, ट्रेनिंगचं म्हटलं की ते कशा प्रकारे आहे? म्हणजे घरच्या बैलाबरोबर पळतोच, पण बाकी ट्रेनिंग जे असते, सराव म्हणा किंवा चा चालणे, पोहन पोहणी घालणे, त्याबद्दल क कसंही आहे?
सराव काय नाही, तो कोणाबरोबर आपलं चालवायला आपला बारक्या वासराबरोबर म्हणतो तो चालतो व्यायामसाठी.
व्यायामासाठी चालतो. किती किलोमीटर चालवता?
हा चालतो, एक दोन सव्वा दोन किलोमीटर चालू.
दोन सव्वा दोन किलोमीटर. आणि पोहणी वगैरे असते?
पवनी महिन्यातून एखाद बारेला पवनी नाही टाकत, जरा आपल्या तिकडे जरा अडचण आहे पवनी घालायला,
अच्छा, नक्की नक्कीच. अ, नक्कीच तुम्ही पाहताय संग्रामला.
पवनीला नाही जायचं.
अ, दादा, पुढच्या गटासाठी शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
धन्यवाद.